नमस्कार मित्रांनो, मुंबईमध्ये मराठा समाजाचे किती हाल होत आहेत आपण मीडियाच्या माध्यमातून पाहतोय, पूर्ण महाराष्ट्र ते पाहतोय. वेगवेगळे चॅनल्स मुंबईच्या पूर्ण परिसरामध्ये मराठा समाज कसा विखुरलेला आहे आणि त्या ठिकाणी अन्न पाण्याविना मराठा समाजाचे काय हाल होत आहेत हे पूर्ण महाराष्ट्र पाहतोय. आरक्षण द्यावं का नाही द्यावं हा सरकारचा प्रश्न आहे, नियमात बसतं का नाही बसतं हाही सरकारचा प्रश्न आहे, यावरती काय तोडगा काढायचा हाही सरकारचा प्रश्न आहे. परंतु जे मराठा बांधव मुंबईमध्ये आलेले आहेत त्यांच्यासाठी ज्या काही तिथल्या प्रशासकीय इमारती असतील, शौचालय असतील, प्रशासनाच्या वतीनं पाण्याची जी काही तिथे व्यवस्था होते ती असेल, ह्या सगळ्या गोष्टी बंद करण्यामागलं कारण काय? ज्या ठिकाणी तिथं छोटे छोटे हॉटेल्स होते ते हॉटेल्स बंद करण्यामागलं कारण काय? म्हणजे एकेकाळी अगदी एखाद्या गडावरती जर कोणाचा कब्जा झाला असेल तर तो कब्जा काढण्यासाठी खालून जी काही पाण्याची अन्नाची रसद पुरवली जायची ती रोखली जायची आणि मग वरचे लोक अन्न पाण्या व्याकुळ व्हावेत, काही मरावेत किंवा मग तरी कटाळून ते सोडून जावं, तो गड सोडून जावा, अशा पद्धतीची व्यूहरचना त्या काळामध्ये आखली जायची. तीच व्यूहरचना आज आखली जाते का? म्हणजे हे काय प्रकार आहे? आरक्षण द्यावं नाही द्यावं त्यावर काय तोडगा काढायचे तो काढावा, कसा कन्व्हिन्स करायचे करावं, परंतु जे मराठा बांधव त्या ठिकाणी आलेले आहेत, जे महाराष्ट्राचेच नागरिक आहेत, जे तुमचे लोक आहेत, Marathi माणसं आहेत, या लोकांचे हाल होतील अशा पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी जर होणार असेल तर किती अगदी जो काही पूर्वीच्या काळी निजामशाह्या होत्या, वेगवेगळ्या प्रकारच्या शाह्या होत्या, ह्या लोकांनी जो अत्याचार केला तो अत्याचार पाहायचा का? त्या पद्धतीचे इक्वल अत्याचार आता होतोय ते पाहायचं. इंग्रजापेक्षाही सुद्धा हे बत्तर शासन म्हणायचं. ज्या आझाद मैदानावरती हे लोक बसलेले आहेत तिथे लाईटची सोय नाही झाली. प्रशासन पर्यायानं शासन किती बदला करते. बरं, जे मराठा समाजामधील आम्ही मराठीचे कैवारी म्हणून घेणारे जे काही बेशरम मराठे नेते आहेत, अगदी मी विनंती करेन, हे तिन्ही जे राजे आहेत, शिवेंद्र राजे असतील, उदयनराजे असतील, संभाजी राजे असतील, ह्या तीन राजे असतील किंवा मग वेगवेगळ्या पक्षामधले जे मोठमोठे नेते आहेत, या लोकांनी निकाल लागेल तो लागेल, आरक्षण भेटेल नाही भेटेल त्यावर थोडा काय निघायचं निघेल, जरांगे पाटील सरकार पाहून घेईल, परंतु जे मराठा बांधव मुंबईमध्ये प्रवेश केले त्या लोकांचं त्यांचे हाल व्हायला नाही पाहिजेत. यासाठी अन्न पाणी ह्याचा पुरवठाही लोक करू शकत नाहीत का? ज्या लोकांच्या जीवावरती आपण मोठे झालो ते आज मुंबईमध्ये आले, त्यांचे स्वागत करण्यासाठी, त्यांच्या गरजा भागवण्यासाठी आपण प्रयत्न करू शकत नाही. किती नीचपणा आहे हा. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवत नाही. मराठा बांधवांनी सुद्धा ह्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. आणि महाराष्ट्रभरामधून जे काही मराठा बांधव जे मुंबईमध्ये आलेत ते आलेत, जे आले नाहीत त्याही लोकांनी मागल्या बाजूनं अन्नाचा पुरवठा करायचा आणि तो सुरुवात झालेला आहे. अगदी पुण्यामधून, पनवेलमधून, लासलगावहून ह्या वेगवेगळ्या माध्यमातून अन्नाचा पाण्याचा पुरवठा चालू होतोय. कदाचित येणाऱ्या काळामध्ये मराठा बांधव स्वतः इकडून पाण्याचे टँकर घेऊन निघतील, अन्न घेऊन निघतील. ही परिस्थिती म्हणजे आडणार नाही कुठला विषय. मराठा आहेत हे शेवटी जे लोक गेले त्या लोकांनी अन्न पाण्याची सोय, अन्नाची सोय कशी होईल ते बघितलेलं आहे, पण पाणी लागेल त्यांना, शौचालयासाठी सोय लागेल.
ह्या गोष्टी आवश्यक आहेत. आणि तिथून प्रॉपरचे जे काही लोक आहेत, अगदी मुस्लिम बांधव आहेत, काही इतर मुंबईकर आहेत, तेही सहकार्य करत आहेत. म्हणजे बाकी सर्व धर्म समभाव जो ह्या देशामध्ये आहे तो तिथं पाहायला मिळतोय. परंतु जे लोक ह्या लोकांच्या वरती जीवावरती मोठे झाले, ज्यांना आपण आज राजकारणी म्हणतोय, त्या लोकांचं कर्तव्य नाही की आज तिथं जे काही लोक आहेत त्या लोकांसाठी मोठे हॉटेल्स वगैरे, हे ठेले वगैरे मोफतमध्ये तिथं अन्न पुरवठा कसा होईल हे पाहणं ह्यांचं काम नाही. आपल्या खिशातून चार पैसे खर्चावेत आणि ती व्यवस्था करून द्यावी. या आरक्षणाचा निकाल लागल तो लागल, तो कुण्या का माध्यमातून लागत नाही, कसा का लागत नाही, ते जरांगे पाटील प्रशासन शासन बघून घेईल, शासन बघून घेईल. परंतु प्रशासन आणि ह्या बाकीचे जे काही राजकीय नेते आहेत ह्या लोकांचं काम आहे की यांनी यामध्ये मार्ग काढला पाहिजे आणि मराठा समाजाला तिथं अन्न, पाणी आणि शौचालयाची सुविधा कमी पडणार नाही ह्याची खबरदारी घेतली पाहिजे. आनंदाची बाब अशी आहे की प्रॉपरचे मुंबईकर असतील, अगदी मुस्लिम बांधव असतील, इतर बरेच लोक आहेत जे आता यावरती मराठा समाजाला कसं अन्न भेटेल, पाणी भेटेल यासाठी प्रयत्न करत आहेत. अगदी मुंबईच्या बाहेरून सुद्धा महाराष्ट्रभरातून आता हे लोक मुंबईकडे सुटतील आणि हा प्रश्न मिटून जाईल. परंतु या निमित्तानं अगदी हे जे कोणी राजकारणी आहेत जे स्वतःला मराठाचे कैवारी म्हणून घेतात, या लोकांनी लोक आता उघडी पडलेत असं मला हरकत नाही काही. या ठिकाणी जर अन्न पाण्याविना मराठा समाजाची अडचण होत असेल तर ही दुःखाची गोष्ट आहे. या गोष्टीचा वेदना निश्चितपणे होत आहेत आणि ह्याचा बदला किंवा ह्याची आठवण मराठा समाज निश्चितपणे ठेवला आणि ठेवायला पाहिजे. यांना त्याची जागा येणाऱ्या काळामध्ये जेव्हा केव्हा संधी भेटेल तेव्हा दाखवायला पाहिजे.